विधानभवन परिसरामध्येच घाण आणि कचऱ्याचा ढीग लागल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तर विधानभवनातील शिंदे यांच्या ऑफिसच्या बाहेरच, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ऑफिसच्या बाहेरच कचऱ्याचा हा ढीग लागला होता. तसंच प्रसारमाध्यमं जेव्हा याच गोष्टीचं वार्तांकन करण्यासाठी गेली होती तेव्हा त्यांना सुद्धा रोखण्यात आलं. तर जय महाराष्ट्रचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे तिथे गेले होते आणि या गोष्टीचं वार्तांकन ते करत होते. मात्र याच दरम्यान मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी अरेरावी केली आणि अधिकाऱ्यांची दादागिरी सुद्धा पाहायला मिळाली. तसंच जय महाराष्ट्राचं कॅमेरा युनिटच या अधिकाऱ्यांनी जप्त केलं.
इथे कॅमेरा कोण अलाउड नाही, माहिती आहे ना? चल आतमध्ये गेला.
जगदीश, सध्या बघू शकतो विधानभवन परिसरामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी जे आहे सध्या माध्यम जे आहेत या ठिकाणी कव्हरेज करत होते. मला फ्रेम दे.
बंद कर तू.
हॅलो,
तुला समजत नाही का तुला? इथे कॅमेरा कोण अलाउड नाही, माहिती आहे ना? चल आतमध्ये गेला.
जगदीश, सध्या बघू शकतो विधानभवन परिसरामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी जे आहे सध्या माध्यम जे आहेत या ठिकाणी कव्हरेज करत होते.
तर आपण पाहतोय रोहिणी खडसेंनी सुद्धा या संदर्भातला video पोस्ट केला होता. आपण पाहतोय रोहिणी खडसे यांनी या संदर्भातलं ट्विट केलेलं आहे. रोहिणी खडसे स्वतः तिथे उपस्थित होत्या आणि त्यानंतर जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यातनं सुद्धा या संदर्भातली दृश्य टिपण्यात आलेली आहेत. विधानभवन परिसरामध्ये एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या केबिनमध्ये बसतात त्या केबिनच्या, त्या ऑफिसच्या बाहेर, त्या कार्यालयाबाहेर अशा प्रकारे कचऱ्याचा ढीग लागलेला होता. मात्र या संदर्भातलं वृत्त प्रसारित होताच जय महाराष्ट्रची टीम जेव्हा इथे पोहोचली आणि या संदर्भातले वार्तांकन जय महाराष्ट्राची टीम करत होती त्यावेळी अक्षरशः मंत्रालयामधल्या अधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला, तसंच आरेरावीची भाषा केली. तर रोहिणी खडसे यांनी जय महाराष्ट्राच्या प्रतिनिधींसोबत झालेल्या अरेरावीवर टीका केलेली आहे. पाहूयात रोहिणी खडसे यांनी काय ट्विट केलं.
बातमीसाठी तिथे गेलेल्या पत्रकारांना दमदाटी करून, मी तो video बघितला आणि शेअर पण केलेला आहे, की ही जी पद्धत आहे की तुम्ही कचरा काढलेला नाही किंवा स्वच्छता केलेली नाहीये, पण ते लपवण्यासाठी तुम्ही एक पांढरं कापड तिथे लावलंय, ही येऊ द्या ना लोकांच्या समोर सत्यता. घाबरतात कशासाठी? आणि एवढं जर सरकारला भीती वाटते की तिथे साधे पत्रकार पण जायला नको, तर तिथे स्वच्छता करा ना. सगळ्याच गोष्टी तुमचे खोटं लपवण्यासाठी तुम्ही हे जे करत आलेला आहात गेल्या अनेक दिवसांपासून, ते आजही करण्याचा तुमच्या माध्यमातून प्रयत्न तुम्ही केलेला आहे आणि तो आम्ही जनतेपर्यंत पोहोचवणारच आहे.
तुमच्या टीम म्हणजे शुभम दादा आणि तुमच्या संपूर्ण टीमचंही अभिनंदन करेल की तुम्ही सत्यता दाखवण्यासाठी तिथे हिंमत करून गेलात आणि तुम्ही लढलात. तुमच्या या लढणाऱ्या वृत्तीसाठी कायमच आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेकडून तुम्हाला सलाम आहे आणि हे तुम्ही चालू ठेवावं. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही सत्यता आणि सत्तेच्या माध्यमातून जी गुर्मी आहे किंवा सत्तेचा जो दादागिरी आहे हे उघड करण्याचंही काम आपण करत आहात, त्यासाठी अभिनंदन.
एखादं हुशार प्रशासन असतं तर तो कचरा उचलला असता, तो कचरा जिथं कुठं टाकायचा असतो त्या ठिकाणी टाकला असता. पण दुर्दैव असं की तिथं कचऱ्याची विल्हेवाट लावण्यापेक्षा तिथं एक पांढऱ्या कापडाचं तिथं एक मंडपाचा वापर करून तो कचरा लपवला गेला. मग कुठेतरी असं म्हणावं लागेल, ज्या पद्धतीने सरकार काम करतंय, लोकांच्या अडचणी सोडवण्यापेक्षा कुठेतरी एखादा वेगळा विषय आणायचा आणि लोकांच्या अडचणी तशाच बाजूला राहतात आणि त्याच्यावर फक्त वेगळ्या पद्धतीचा पडदा हा टाकला जातो, असा एक प्रकार या विधिमंडळाच्या परिसरामध्ये झाला असं आपल्याला म्हणावं लागेल.